आज शिवाजी महाराज जयंती जगभर साजरी केली जाते, परंतु या जयंतीनिमित्त महाराष्ट्रातल्या व देशातल्या जनतेला तुम्ही काय संदेश देऊ इच्छिता?
सर्वात प्रथमतः महाराष्ट्रातील तमाम जनतेला आणि भारत देशातील आणि भारत देशाच्या बाहेर असणाऱ्या जनतेला या ठिकाणी मी आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या निमित्तानं या ठिकाणी मनपूर्वक अशा हार्दिक शुभेच्छा देतो. आणि ज्या छत्रपतींचं अखंड विश्वावरती, भारत देशावरती, महाराष्ट्र राज्यावरती ज्यांचं या ठिकाणी उपकार आहेत, त्या छत्रपतींना जागतिक मानवंदना देण्यासाठी एकोणीस फेब्रुवारीच्या दिवशी आपण सर्वांनी या ठिकाणी उपस्थित राहिलं पाहिजे किंवा आपापल्या घरोघरी शिवजयंती साजरी झाली पाहिजे. याचं कारण असं, छत्रपती आणि छत्रपतींच्या बरोबर असणारे त्यावेळेस स्वराज्याचे पहिले सरसेनापती वीरबाजी पासलकर आणि अठरा पगड जातीचे मावळे यांनी जो स्वराज्यासाठी लढा दिला आणि त्याच्यामधून जे रयतेचं राज्य निर्माण केलं, हे एक अलौकिक स्वरूपाचं राज्य आहे, हे अलौकिक स्वरूपाचा हा लढा आहे. म्हणून याच्यामध्ये आपलं कॉन्ट्रीब्युशन काय असावं, तर छत्रपतींना जागतिक मानवंदना देण्यासाठी आपण या ठिकाणी उपस्थित झालं पाहिजे. छत्रपतींचं वय ज्यावेळेस पंधरा ते अठरा वर्षाचं होतं, त्या पंधरा ते अठरा वर्षाच्या काळामध्ये हेच बालशिवाजी राजे या बारा मावळ प्रांतामध्ये फिरले आणि बारा मावळमध्ये फिरत असताना त्या ठिकाणी छत्रपतींनी एक एक हत्तीच्या बळाचा मावळा तयार करून त्या मावळ्याच्या रूपानं या स्वराज्याची निर्मिती केली. आणि त्याच्यामध्ये सगळ्यात पहिले या ठिकाणी असतील तर स्वराज्य सर सेनापती वीरबाजी पासलकर, कान्होजी जेधे, कृष्णाजी नाईक बांदल, येसाजी कंक आणि नरवीर तानाजी मालुसरे हे बारा मावळातले सर्वात पहिले शूरवीर सरसेनापती सरदार अशा लोकांनी किंवा अशा महापुरुषांनी त्यावेळी छत्रपतींना साथ दिली आणि या स्वराज्याची निर्मिती झाली. म्हणून आपण काय केलं पाहिजे, तर आताच्या या ढाली तलवारीची लढाई राहिलेली नाही, परंतु या नवीन बुद्धिवादी जीवाच्या लढाईमध्ये आपण या ठिकाणी छत्रपतींना विश्वव्यापक मानवंदना देण्यासाठी एक दिवस आपल्या आयुष्यातला छत्रपतींच्या मानवंदनेसाठी खर्ची घातला पाहिजे. छत्रपतींनी त्यांचं आयुष्य आपल्यासाठी खर्ची घातलं, परंतु आपण आपले सगळे उद्योग व्यवसाय आपली कामं बाजूला ठेवून छत्रपतींसाठी या ठिकाणी विश्वव्यापक मानवंदना देण्यासाठी आलं पाहिजे. आणि म्हणून पंधरा वर्षापूर्वी या ठिकाणी शिवजयंती महोत्सव समितीच्या वतीनं आणि स्वराज्य बांधव सरसेनापती वीरबाजी पासलकर परिवाराच्या सिंहाच्या वाट्यातून या ठिकाणी ही शिवजयंती रथोत्सव सोहळा सुरू झाला. आणि त्या रथोत्सव सोहळ्यामध्ये पहिल्या वर्षी या ठिकाणी हेलिकॉप्टरमधनं पुष्पवृष्टी करण्यात आली. दुसऱ्या वर्षापासून या ठिकाणी सुरुवातीच्या पाच रथांची म्हणजे सरसेनापती वीरबाजी पासलकर, कान्होजी जेधे, कृष्णाजी नाईक बांदल, येसाजी कंक आणि नरवीर तानाजी मालुसरे अशा या शूरवीरांच्या रथसोहळ्याच्या निमित्तानं छत्रपतींना मानवंदना देण्यात आली. आणि मग पुढे त्याचा विस्तार आज वाढत गेलाय आणि तो बहुसंख्य विस्तार वाढत चाललाय. परंतु हा बहुसंख्य विस्तार वाढत असताना आपण एक लक्षात घेतलं पाहिजे की छत्रपती हे डोक्यावरती घेण्याचा विषय नाही, तर छत्रपती हा डोक्यात घेण्याचा विषय आहे. आणि छत्रपतींचे विचार आपल्या जीवनामध्ये आपण आत्मसात करून ज्या छत्रपतींनी रयतेचं राज्य निर्माण केलं, गोरगरिबाच्या जनतेचं राज्य निर्माण केलं, म्हणून त्या गोरगरीब जनतेला, त्या रयतेला आपण या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या शिवजयंतीच्या निमित्तानं या ठिकाणी विश्वव्यापक मानवंदना देण्यासाठी उपस्थित झालं पाहिजे. हाच या ठिकाणी मी वीरबाजी पासलकर परिवाराच्या वतीनं आणि या शिवमहोत्सवाचा कार्याध्यक्ष या नात्यानं हा संदेश देऊ शकतो. कार्याध्यक्षाचं काम काय असतं तर शिवजयंती महोत्सवाचा कार्याचा प्रचार आणि प्रसार करणं आणि कार्याध्यक्ष पदाची जबाबदारी गेली पंधरा वर्ष सांभाळत असताना पुणे शहरामध्ये, पुणे जिल्ह्यामध्ये, ग्रामीण भागात आणि आता घरोघरी शिवराय मनामनात, शिवजयंती घराघरात अशा स्वरूपाचा संदेश आम्ही पुढच्या काळात देतोय आणि छत्रपतींना विश्वव्यापक मानवंदना देतोय.